नमस्कार, Maharashtra Bhushan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
श्री दत्त जयंतीनिमित्त जुनोनी येथे विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन. श्री दत्त जयंतीनिमित्त शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी दत्त मंदिर जुनोनी, तालुका मंगळवेढा येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. राजाधिराज बागडे महाराज व समर्थ सद्गुरू रत्नाकर महाराज तनाळे मठ यांचे लाडके शिष्य व श्री दत्त मंदिर जुनोनीचे समर्थ सद्गुरू शिवानंद महाराज यांनी प्रपंच करून परमार्थ करण्यास सांगितले आहे. आधी गुरुशी पूजावे मग साधन साधावे या युक्तीप्रमाणे गुरुवार दिनांक बारा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजता श्री आनंद पडोळे यांच्या हस्ते विनापूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. गुरु शुक्रवार दिनांक तेरा रोजी रात्री नऊ वाजता हरिजागर आणि शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी सकाळी आठ ते अकरापर्यंत अनेकांची कीर्तन सेवा, भजने, भारुडे असे अनेक धार्मिक कार्यक्रम झाल्यानंतर श्री दत्त मंदिर जुनोनीचे समर्थ सद्गुरू शिवानंद महाराज यांचे गुरुदत्त भक्तीवर आध्यात्मिक अमृततुल्य व सुश्राव्य असे प्रवचन झाले. त्यानंतर दुपारी साडेबारा वाजता श्री दत्त मूर्तीवर पुष्पवृष्टी करून व महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली.
गुरुचरणी ठेविता भाव, आपोआप भेटी देव, आपोआप भेटी देव. मी आज तुम्हाला सांगतो, पुढल्या दत्त जयंतीपर्यंत महाराज तुमच्या घरी सर्व चार जागी गाडीत फिरलं पाहिजे. महाराजांचं वय नाही, महाराज बघितलं डोळ्यात पाणी येते. फक्त मला समाज पाहिजे, फक्त म्हणते समाज. समाज काय करतोय? समाज फक्त ध्यानात ठेवायचा आहे. दुसरं महाराज आणि महाराज नाही तर. नम शिवाय नम शिवाय शिवानंद नम शिवाय, नम शिवाय नम शिवाय शिवानंद नम शिवाय. पुंडलिकावतार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरा सगुणा समर्थ बागडे महाराज की जय. राजा जरा सदुना शिवानंद महाराज की जय. बोला राजा जरा सदुना शिवानंद महाराज की जय.
तुका म्हणे त्याची फळ, तुका म्हणे त्याची फळ. हो! म्हणून तिनं काय केलं? घरी गेली, पतीला बोलवून घेतला. हो कारभारी म्हणजे जी मी सांगते ती करायचं. आता ही पिढा कुठला आली म्हणली आज लय पुढं बोलावं तरी अवघड आहे. तुमचं जसं असेल तसं म्हणजे सकाळी लवकर उठा म्हणजे मी पाणी तापवणार, आंघोळी घालणार आहे. गावात जाऊन चक्कर टाकायची, झाडाच्या तोंडाला येऊन उभा राहायचं. काय आज चाललंय म्हणायचं. गार पाण्याने आंघोळी करण्यापेक्षा ही बरं आहे ना म्हणला. सकाळपारी इकडे तिकडे बाहेर फिरून आला तो इकडं पाणी तापवलं. पाणी किती तापवावं, इसान किती गावायला काय तर माप असतो बायको. पाणी असं तापवलं, बसा आंघोळीला म्हणजे आंघोळीला गेली बसा. आता अनुसयानं सांगितले आपणाला. आणि कपकडे जार पाणीवर माऊली ओतायला लागली. गो काय झालं असेल काय नाही करती काय सेवा मला सांगा.
संतांची संगत करायची आहे आणि जन्माला आलेला स्वार्थ करायचा आहे. प्रपंचात सुख नाही. प्रपंचाचं जे झाड आहे ना, वांझा, ह्याला फळ नाही. तुम्ही कुठे बघितलंय का फळ? प्रपंचाच्या झाडाला कधी फळ बघितलंय का? प्रपंच पूर्ण कधीच होणार नाही, अर्धाच राहणार. आपली इच्छा कधीच पूर्ण होणार नाही, आपली इच्छा अर्धीच राहणार आहे. म्हणून घडतंय तेवढं देवाची सेवा करायची आणि पंढरपूरची वारी करायची आणि संतांची संगत करायची, त्याशिवाय आपला जन्म सफल होणार नाही अशी गुरुची विनंती आहे. म्हणून या ठिकाणी मला एक पाच मिनिटाची सेवा करायला संधी दिलेली आहे, तरी तुमचा सर्वांचा आशीर्वाद असावा अशी विनंती करत आहे मी. आ सकाळीच्या दिवाऱ्यात जाऊ वाटत, सकाळीच्या दिवाऱ्यात जाऊ वाटत, सर्वांगी रत्न गुरुला पाहू वाटत, सर्वांगी रत्न गुरुला पाहू वाटत, सर्वांगी रत्न गुरुला पाहू वाटत.
सकाळीचे देवाऱ्याची जाऊ वाटत, सकाळीचे देवाऱ्याची जाऊ वाटत, सर्वांनी रत्न गुरु पाहू वाटत, पाहू वाटत.
सकाळीच्या पाऱ्यात जाऊ वाटत, सकाळीच्या पाऱ्यात जाऊ वाटत, सर्वांगी रत्न गुरुला पाहू वाटत, सर्वांगी रत्न गुरुला पाहू वाटत, सर्वांगी रत्न गुरुला पाहू वाटत.
म्हणून आपल्याला समर्थ सद्गुरू रत्नाकर महाराजांनी एवढं मोठं दान दिलं तुम्हाला सगळ्याला, कारण का एका तासाची भक्ती करावी लागते. विश्वामित्रानं वसुदेवाला आमंत्रण दिलं. विश्वामित्र काय म्हणला होता वसुदेवाला? वसुदेव म्हणजे आम्ही तुम्हाला आमंत्रण देतो, आमच्या तुम्ही जेवायला या. आणि वसुदेव एका तासाची सेवा करत होता आणि विश्वामित्र सात वर्षाची तपश्चर्या करत होता. विश्वामित्र सात वर्षाची तपश्चर्या करत होता आणि वसुदेव एका तासाची सेवा करत होता. आणि विश्वामित्रानं वसुदेवाला आमंत्रण दिलं. वसुदेव महाराज, तुम्ही आमच्यात आज आमंत्रण आहे, आम्ही तुम्हाला जेवायला देतो, या.
म्हणून वसुदेव महाराज विश्वामित्राच्या घरी जेवा गेलं आणि त्यांनी सांगितलं, विश्वामित्र नटायला लागला, संत आले घरात तोच दिवाळी दसरा. वसुदेवाची विश्वामित्रानं सेवा केली. कसं असतंय, गर्व मोठेपणा काही चालत नाही भक्ती मार्गात. म्हणून वसुदेवानं वसुदेव विश्वामित्राच्या घरी गेलं आणि विश्वामित्रानं वसुदेवाची सेवा केली, तासाची सेवा केली. आणि जाताना विश्वामित्रानं वसुदेवाला एका तासाची सेवा दिली. म्हणला ते का म्हणला विश्वामित्र महाराज म्हणला, आम्ही तपश्चर्या सात वर्षाची केली आणि तुम्हाला ह्यातनं आम्ही तीस वर्षाची देतोय म्हणले. बरं झालं म्हणला, चांगलं, आम्ही तासाची सेवा करतोय म्हणले. वसुदेवापाशी लिमता होती आणि विश्वामित्रापाशी काय होतं, गर्व होता. विश्वामित्र म्हणला, वसुदेव महाराज आम्ही तुम्हाला तीस वर्षाची सेवा दिली, आम्ही सात वर्षाची तपश्चर्या केली, त्यातनं आम्ही तुम्हाला तासाची तीस वर्षाची दिली. म्हणून वसुदेव महाराज आले आणि वसुदेव महाराज सुद्धा म्हणले, अरे संतांचा उपकार नाही देऊन ठेवून चालत नाही, म्हणजे आपण बी विश्वामित्राला बोलवावं. म्हणून वसुदेव महाराजांनी काय केलं, विश्वामित्राला दिलं. म्हणजे महाराज आम्ही तुम्हाला सेवा आमच्यात बी आम्हाला तुम्ही बोलवलं म्हणून आता तुम्ही आमच्यात आला. मग तसं आलं देवाजीच्या मना, आलं देवाजीच्या मना, वाट चालत. म्हणून वसुदेवाने सुद्धा विश्वामित्राला सांगावा दिला, महाराज तुम्ही आम्हा आमच्या घरी तुम्ही सुद्धा या. मग विश्वामित्र गेलं वसुदेवच्या घरी आणि वसुदेवाने सुद्धा त्यांचा आदर सत्कार केला. संत आले घरात तोच दिवाळी दसरा. आणि त्याने त्यांचं जेवण खाणं केलं, आदर सत्कार केला. आणि वसुदेव महाराज विश्वामित्राला म्हणला, महाराज माझ्या गरिबीतून माझ्या संत सेवेतनं तुम्ही मला तीस वर्षाची सेवा दिली, आम्ही तुम्हाला फक्त तासाची सेवा दिली. वसुदेवापाशी नेमका होती, काम करतो मधुमच्छर धर्मांकार चालत नाही, कशातच चालत नाही. पण वसुदेव महाराजांना केवळपणानं एक तासाची सेवा दिली. विश्वामित्राला राग आला, अरे म्हणला, मी म्हणला याला तीस वर्षाची सेवा दिली आणि ह्यानं मला तासाची सेवा दिली. मग दोघांचं दोन्ही चाललं. चालल्यावर त्याने सांगितलं, म्हणला महाराज म्हणला आता आपली दोघांची न्याय आहे. म्हणला आहे भक्तीचा जीवा, आहे भक्तीचा जीवा, तो काय पुतळा म्हणून वसुदेवाच्या दोघांचं तुम्ही चाललं. मला हे काय तुम्ही केलं म्हणला, मी तुम्हाला तीस वर्षाची सेवा दिली, तुम्हाला तासाची सेवा देतो, चला म्हणजे ब्रह्मदेवाकडे. विश्वामित्र रागाने ब्रह्मदेवाकडे गेला आणि म्हणला, ब्रह्मदेवाला बी आनंद वाटला. म्हणलं महाराज कधी नाही आले, संत आले घरात, तोच दिवाळी दसरा. ब्रह्मदेवाला आनंद वाटला, कस काय आला म्हणला दोघ जण. ह्याला म्हणलं मी सात वर्ष तपश्चर्या केली आणि हे आम्ही यांना तीस वर्षाची सेवा दिली, ह्याने मग मला बोलवून घेतलं होतं आणि ह्याने फक्त मला तासाची सेवा दिली. ब्रह्मदेवापाशी सुद्धा होती. ब्रह्मदेव म्हणला की माझ्याकडे बी न्याय होत नाही म्हणला, तुम्ही कोणाकडे जावा, शंकराकडे जावा म्हणला. ब्रह्मदेव म्हणला माझ्याकडे न्याय होतोय, तुम्ही शंकराकडे जावा. मग शंकराकडे गेली. शंकर मी म्हणला लय दिवसा बरोबर विष्णू विश्वामित्र वसुदेव आले म्हणला, त्याला बी आनंद झाला, कसं काय आला का नाही. तर म्हणला ही सांगणार विश्वामित्र सांगत होता, मला या वसुदेवाला मी बोलवून घेतलं होतं म्हणला, मी सात वर्षाची तपश्चर्या केली आणि मी याला तीस वर्षाची सेवा दिली आणि ह्याने मला बोलवून घेतलं होतं, ह्याने मला तासाची सेवा दिली. शंकर म्हणला माझ्याकडे बी न्याय होत नाही म्हणला, बरं मग तुम्ही विष्णूकडे जावा म्हणला. विष्णूकडे गेल्यावर त्याने सांगितलं, आलं देवाजीच्या मना, आलं देवाजीच्या मनात तत्व कुणाला चालना. फारच्या ठिकाणाला विष्णूकडे गेली आणि विष्णूला सांगितलं, विष्णूला बी आनंद वाटला, काय झालं म्हणला तुम्ही दोघ जण आला. विश्वामित्र म्हणला मी म्हणला सात वर्षाची तपश्चर्या केली आणि मी मला याला तीस वर्षाची दिली आणि ह्याने आम्हाला बोलून घेतलं, त्याने म्हणला मला तासाची सेवा दिली. विष्णू नारायण म्हणला बरं असे करा म्हणला, आता माझ्याही डोक्यावर बोजा आहे, व जी उचलल त्याची सेवा श्रेष्ठ म्हणला. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आमचे समर्थ सद्गुरू रत्नाकर महाराज त्यांची जबाबदारी आहे चाकरी करायची समर्थ सद्गुरू रत्नाकर महाराजांच्या जवळ. आता झालेली सेवा आता फुलं वाटाय चालू ठेवा आणि फुलं वाटल्यानंतर महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी गेल्याचं नाही. श्री दत्ताय नमः.
दत्तात्रेयाय नमः.
ओम श्री स्वामी समर्थाय नमः.
श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम समर्थाय नमः. ओम समर्थाय नमः. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, प्रभु रामचंद्र भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, राजा सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज, राजा सद्गुरुनाथ रत्नाकर महाराज.